राज्य सरकारने शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी कडक नियम लागू केले आहे. शिक्षकांना शारीरिक किंवा मानसिक छळ करण्यास मनाई आहे. विद्यार्थ्यांशी सन्मानपूर्वक संवाद साधणे, वेळेचे पालन करणे आणि नियोजनबद्ध अध्यापन करणे अनिवार्य आहे. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित सुविधा, स्वच्छ पाणी आणि वेळेवर वैद्यकीय मदत देणे आवश्यक आहे. तक्रारींची तातडीने नोंद घेऊन अहवाल सादर करावा लागेल. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत शाळांमधील शिक्षक व कर्मचाऱ्यांमध्ये व्यावसायिक, नैतिक आणि शिस्तबद्ध वातावरण निर्माण करण्यासाठी राज्य सरकारने कडक कार्यपद्धती निश्चित केली आहे. विद्यार्थ्यांशी संबंधित कोणतीही गंभीर घटना वृत्तपत्रे, इलेक्ट्रॉनिक किंवा समाज माध्यमातून समजल्यास शिक्षणाधिकारी आणि गटशिक्षणाधिकारी यांनी स्वतःहून तातडीने चौकशी सुरू करावी, असे स्पष्ट आदेश शालेय शिक्षण विभागाने दिले आहे. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची शारीरिक शिक्षा किंवा मानसिक छळ पूर्णपणे प्रतिबंधित करण्यात आला आहे. मारहाण, कान किंवा केस ओढणे, उठाबशा काढायला लावणे, उन्हात किंवा पावसात उभे ठेवणे, गुडघ्यावर बसवणे, उपाशी ठेवणे, पाणी न देणे अशा सर्व प्रकारच्या शिक्षांना स्पष्ट मनाई करण्यात आली आहे. तसेच विद्यार्थ्यांचा शाब्दिक, मानसिक अपमान करणे, नाव ठेवणे, कमी लेखणे किंवा जात, धर्म, भाषा, लिंग, आर्थिक स्थिती, अपंगत्व अथवा शैक्षणिक कामगिरीच्या आधारे भेदभाव करणेही अनुज्ञेय नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच शाळांमध्ये विद्यार्थ्यांशी सन्मानपूर्वक व सौम्य भाषेत संवाद, वेळेवर काटेकोरपणे पालन आणि नियोजनबद्ध अध्यापन अनिवार्य करण्यात आले आहे. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित पायाभूत सुविधा, स्वच्छ पिण्याचे पाणी, पोषण मूल्ययुक्त आहार, वेळेवर वैद्यकीय मदत आणि तक्रारीवर तातडीने कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शाळेच्या परिसरात गुंडागिरी, भेदभावपूर्ण वर्तन आणि मादक पदार्थांचे सेवन यास कडक प्रतिबंध करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांशी अपरिहार्य कारणाशिवाय वैयक्तिक संदेश, चॅट किंवा सोशल मीडियाद्वारे संवाद साधण्यास मनाई करण्यात आली आहे. तसेच पालक व संस्थेच्या सक्षम प्राधिकरणाच्या परवानगीशिवाय विद्यार्थ्यांचे फोटो किंवा व्हिडिओ काढणे किंवा वापरणेही निषिद्ध ठरवण्यात आले आहे. विद्यार्थ्यांची शैक्षणिक माहिती संवेदनशीलतेचे हाताळणी गुणामुळे विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंड किंवा मानसिक ताण निर्माण होणार नाही याची विशेष काळजी घेण्याचे आदेश निर्णयात देण्यात आले आहे. कोणतीही तक्रार समोर आल्यास शाळा व्यवस्थापन व मुख्याध्यापकांनी तत्काळ लेखी नोंद, प्राथमिक चौकशी करून दोन दिवसात शिक्षण विभागाकडे अहवाल सादर करणे बंधनकारक राहील. गंभीर स्वरूपाच्या प्रकरणात विशेषतः पोस्को कायदा किंवा बालन्याय अधिनियमाचे उल्लंघन आढळल्यास चोवीस तासात पोलिसात तक्रार दाखल करणे अनिवार्य राहणार आहे. या घटनेशी संबंधित कागदपत्रे, सीसीटीव्ही फुटेज किंवा अन्य पुराव्यांशी छेडछाड झाल्यास किंवा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न झाल्याचे समोर आल्यास मुख्याध्यापक, प्रशासकीय अधिकारी व व्यवस्थापनाविरोधातही गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशाराही शिक्षण विभागाने दिला आहे.
जसे की विद्यार्थ्यांशी सन्मानपूर्वक व सौम्य भाषेत संवाद साधावा, वेळेचे पालन व नियोजनबद्ध अध्यापन करावे, विशेष विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्याचे पाणी, पोषण मूल्ययुक्त आहार व वेळेवर वैद्यकीय मदत द्यावी. कोणतीही तक्रार असल्यास तात्काळ नोंद, चौकशी व दोन दिवसात शिक्षण विभागाला अहवाल सादर करावा. गंभीर प्रकरणात चोवीस तासात पोलिसात तक्रार दाखल करावी. सीसीटीव्ही फुटेज, तक्रारी दस्तावेज सुरक्षित जतन करावे. तसेच आता काय नाही करावे? विद्यार्थ्यांना मारहाण, उठाबशा, कान केस ओढणे, उन्हात उभे ठेवणे अशा कोणत्याही शारीरिक शिक्षा त्यांना देऊ नये. शाब्दिक, मानसिक अपमान, नावे ठेवणे किंवा कमी लेखणे ही टाळणे. जात, धर्म, भाषा, लिंग, आर्थिक स्थिती, अपंगत्व किंवा गुणांवरून भेदभाव करू नये. विद्यार्थ्यांशी वैयक्तिक चॅट, मेसेज किंवा सोशल मीडियावर संवाद साधू नये. अपरिहार्य कारणाशिवाय पालक व संस्थेच्या परवानगीशिवाय विद्यार्थ्यांचे फोटो, व्हिडिओ काढणे निषिद्ध केले आहे. गुन्हा लपवणे, पुराव्याशी छेडछाड करणे किंवा माहिती नष्ट करणे हे देखील गुन्हा ठरेल. Bureau report, Mandal news, Amravati.